SPN news, आवाज नाशिकचा.
गोरगरीब जनतेला हसण्यासाठी बनवलं आहे, न्यायासाठी मोठ्या अधिकाऱ्यांना सुनावलं आहे. लोंढे साहेबांना बॉस म्हणतात चेतन भूषण भाईला किंग मेकर आणि दीपक नानाला दानशूर बनवलं आहे, दीपक नानाला दानशूर बनवलं आहे. आणि विशेष लोंढे साहेबांचा त्यांचा रॉयल कारभार, डंका वाजला लोंढे साहेबांचा, त्यांचा रॉयल कारभार. कारण का त्यांचा रॉयल कारभार. भूषण भाई किंग मेकर, भूषण भाई किंग मेकर, दीपक नाना हो दानशूर.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर शहर भीम महोत्सव सप्ताहास सुरुवात PL group संस्थापक भूषण लोंढे यांच्या अभिष्टचिंतनाने. सविस्तर वृत्त असे. सातपूर शहर भीम महोत्सव अध्यक्ष साईनाथ संजय निकम, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे, महिला जिल्हाध्यक्ष मनालीताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे सातपूर शहरात सातपूर शहर भीम महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने दिनांक 3 एप्रिलपासून सातपूर शहर भीम महोत्सव सप्ताह या कार्यक्रमास सुरुवात झाली. दरवर्षाची परंपरा कायम राखत यावर्षीही सातपूर शहर भीम महोत्सवाची सुरुवात PL group संस्थापक भूषण लोंढे यांच्या अभिष्टचिंतन कार्यक्रमाने झाली. या अभिष्टचिंतन सोहळ्यास अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम असे उपक्रम राबवित या महोत्सवास सुरुवात करण्यात आली. यावेळी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक चेतन लोखंडे, संतोष जोंधळे, प्रतीक सोळसे यांच्या गाण्याच्या मैफिलीचा कार्यक्रम हा नागरिकांसाठी ठेवण्यात आला होता. यावेळी हजारो नागरिकांची उपस्थिती या कार्यक्रमासाठी होती. दरम्यान दिवसभर अनेक हितचिंतकांनी भूषण लोंढे यांची गाठभेट घेऊन त्यांना जन्मदिनी शुभेच्छा दिल्यात. तसेच कार्यक्रमावेळी सातपूर पंचक्रोशीतील सर्व स्तरातील मान्यवर भूषण लोंढे यांना शुभेच्छा देण्यासाठी सिद्धार्थ चौक, स्वारबाबा नगर, सातपूर या ठिकाणी जमले होते.
यावेळी महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायकांचा गायनाचा आनंद देखील त्यांनी मनमुरादपणे लुटला. यावेळी रिपाई नेते अर्जुन नाना पगारे आणि बौद्ध धम्मगुरू भदंत सुगत यांनी भूषण लोंढे यांना जन्मदिनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
उपस्थित सर्व मित्रपरिवार, मी महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करतो, त्याला दीर्घ आयुष्य लाभो, त्याच्याकडून समाजाची, परिवाराची व त्याच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो, अशी मी तथागत चरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या पक्षाच्या, माझ्या पगारे कुटुंबाच्या, एबी ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने माझ्या या लाडक्या भावाला वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका, आजच्या या मंगलमय दिनी परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या आनंदाने, उत्साहाने या ठिकाणी साजरी होत आहे. आणि त्या जयंतीची सुरुवात म्हणून माननीय युवकांचे हृदय सम्राट भूषणभाईजी लोंढे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी या जयंतीची सुरुवात मोठ्या आनंदाने, उत्साहाने होत असते. आणि माननीय आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ व्यक्तिमत्व प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून हा उत्सव मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा होत असतो. तेव्हा माननीय भूषणभाईजी लोंढे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नाशिक भिक्खू संघातर्फे, त्याचप्रमाणे शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक प्रणित शांतिदूत फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या ठिकाणी भूषणभाईंना परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा देऊन त्यांचा या ठिकाणी आशीर्वाद मंगलमय त्यांना या ठिकाणी देण्यात येत आहे.
सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे असेच उपक्रम संपूर्ण महिनाभर राबविणार असल्याचे आयोजकांतर्फे सांगण्यात आले. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी दीक्षांत मगर. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.